नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. पाहूयात सातारा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासंदर्भाच्या महत्त्वाची बातमी.
शिवसेना सातारा जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांच्या नेतृत्वाखाली क्षेत्र महाबळेश्वर येथून जनसंवाद यात्रेला सुरुवात झाली असून मतदारसंघातील परिवर्तनासाठी 9 दिवस ही परिवर्तन यात्रा सुरूच राहणार आहे. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघात आता बदल निश्चित असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आता सर्वांनी एकत्र येऊन घराणेशाही विरोधात लढा दिला पाहिजे, तरच आपल्या मतदारसंघाचा आणखी विकास होईल. मतदारसंघात नागरिक परिवर्तनासाठी सज्ज झाले असून आता या मतदारसंघावर भगवा नक्की डोलाने फडकेल असा विश्वास शिवसेना सातारा जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी व्यक्त केला आहे. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघातील जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी शिवसेना सातारा जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी आज घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर महाबळेश्वर येथून जनसंवाद यात्रेला सुरुवात केली आहे. यावेळी ते बोलत होते की यावेळी जयसिंह देशमुख वाई विधानसभा संघटक, वनिताताई जाधव उपजिल्हा संघटिका महिला आघाडी, तसेच संजय शेलार महाबळेश्वर तालुका प्रमुख, संभाजी भिलारे महाबळेश्वर तालुका प्रमुख पश्चिम, विजय नायडू महाबळेश्वर शहर प्रमुख, राहुल शिंदे पाचगणी शहर प्रमुख, भूषण शिंदे खंडाळा तालुका प्रमुख, ज्ञानेश्वर भांडे शिरवळ शहर प्रमुख, भानुदास जाधव संचालक खंडाळा तालुका सहकारी साखर कारखाना, चंदू गुरुजी ज्येष्ठ शिवसैनिक तथा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वाई विधानसभा निमंत्रित सदस्य, तसेच सचिन आवारे, मंगेश खंडागळे, नारायण शेलार, गोपाळ शेलार, मारुती सपकाळ, अविनाश ठेबे, सरपंच बंडा पुजारी, निवृत्ती जाधव सरपंच, संदीप शेलार, राजेश सपकाळ, सागर सपकाळ, सयाजी शेलार सरपंच, राजाराम शेलार, सविता पुजारी, प्रसाद ननवरे, नितीन शेलार, ऋषिकेश राजपुरे, विवेक पंडित, महाबळेश्वर तालुक्यातील ज्येष्ठ शिवसैनिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी क्षेत्र महाबळेश्वर येथे झालेल्या सभेत शिवसेना जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव म्हणाले, एकाच घराण्याने अनेक वर्षे लोकसभा, विधानसभा, जिल्हा बँक अध्यक्षपद, साखर कारखाने, बाजार समिती, सरपंच परिषद अध्यक्ष, सरपंच अशा अनेक सत्ता स्वतःकडे ठेवूनही मतदारसंघाचा मात्र विकास ते करू शकले नाहीत. आता या विभागाच्या विकासासाठी आता परिवर्तन घडवण्याची गरज निर्माण झाली आहे. जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून पुढील 10 दिवस महाबळेश्वर, वाई व खंडाळा या 3 तालुक्यातील सर्व गावात थेट मतदारांशी भेटून आवाहन करणार आहे.
आज तुम्ही बघताय की सगळ्याच सत्ता एका घरामध्ये एकवटलेल्या आहेत. इथं आमदार एकाच घरामध्ये आहे, खासदार एकाच घरामध्ये आहे, जिल्हा बँकेचं चेअरमन एकाच घरात आहे, साखर कारखान्याचे चेअरमन एकाच घरात, सगळ्या सत्ता त्यांच्या घरामध्ये नांदतायत आणि त्यामुळं प्रचंड असा रोष या सातारा जिल्ह्यामध्ये. दुसरे कोणी कार्यकर्ते नाहीत का? दुसरे कार्यकर्ते या जिल्ह्यामध्ये दिसतच नाहीत का? आणि म्हणून यावेळी 100% शिवसेनेच्या शिवसैनिकाला संधी आहे.